वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री तालुक्यातील गंगापूर येथे श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह पालखी मिरवणूक सोहळा संपन्न. गंगापूर येथे आज रोजी गुढीपाडव्याच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह पालखी मिरवणूक काढण्यात आली. गायन करण्यात आले. तसेच घरोघरी आरती फुलहार करून मिरवणूक काढण्यात आली. आज रोजी जागरणाचे कीर्तन हरिभक्त परायण जीवराम महाराज कापडणेकर यांना सेवा देण्यात आली आहे. उद्या सकाळी 9 ते 11 काल्याचे कीर्तन असून हरिभक्त परायण दिनेश महाराज कंचनपूर कीर्तनाची सेवा यांना देण्यात आलेली आहे. तसेच 31/3/2025 रोजी हरिप्रेमी भाविकांनी व भाविक बंधू भगिनींनी काल्याचे कीर्तन व महाप्रसादाचा लाभ घ्यावा. तसेच पंचक्रोशीतील भजनी मंडळ व गंगापूर भजनी मंडळ तसेच गावातील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.